सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे. पुन्हा एकदा मी या यूट्यूब चॅनलवर मी माझं थोडंसं दोन शब्द मी माझं मनोगत करणार आहे. आणि आज तत्पूर्वी जर अजून कुणी नवीन असेल माझ्या यूट्यूब चॅनलला तर प्लीज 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 मला <clears throat> समोरच घंटीचं बटन आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि मला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या ग्रुपवर, की जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ येतील. माझ्या ह्या ननंदबाई आहेत, तर त्या गावावरून आल्यात. विशेष करून त्यांचं म्हणजे परिस्थिती गावाकडं कशी उन्हात काम करतात ते अजून पण इतकं कष्ट करतात. आणि
ज्वाऱ्या काढतोत, कांदं काटतोत आणि खुरपायला जातोत. काय बी असेल ती धंदा करत राहायचं. पोटाला पोट भरून भेटतं, खायला भेटतं. धंदा केल्यावर चांगलं राहतं, मजबूत शरीर राहतं. नाही शहरातल्या माणसाला काय कळतंय? शेतीतल्या माणसाला किती राब राब राबलेलं ती त्यांची त्यांनाच माहिती असतं, आमची आम्हाला माहिती असतं. शहरातल्या माणसाला काय, आयतं आलेलं लोळत घोळत तिथनं आदळत आपटा आता आलेलं स्वस्त असू महाग असू घ्यायचं, खायचं, बसायचं. त्यांना काय कळत आहे तेव्हा? आम्हाला सगळं शेतातलं काम करायला गेल्यावर शेतातलं सगळं काही खाया भेटतं, आणि इकत अन्न लागत नाही, काय बी ताजा माल खायला भेटतो. तुम्हाला काय शिळा माल, त्याच्यातच खुशीत राहतात तुम्ही. राब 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 तर ते त्यांनाच माहिती असतं कसं खायचं कसं करायचं ते.
तर सर्व रसिक बांधवांनो, हे माझ्या 2 नंबरची ननंद आहे. ननंदबाई आहेत, मिस्टराच्या बहीण. माझा परिवार खूप मोठा आहे. मला 4 नंदा होत्या आणि माझे मालक धरून तिघंजण दीर होते. मी दैनंदिन माझ्या थोडं कौटुंबिकच माहिती मी देणार आहे आज, कारण की ह्या गावाला राहायला असत्यात आणि त्यातून माझे एक ननंद पण वारली, माझा एक दीर पण वारला, मोठी जाव वारली. आमचा एवढा परिवार होता. तिघा भावाचं, मोठ्या दिराला माझ्या 2 मुलं, माझ्या 2 नंबर दिराला एक मुलगा एक मुलगी, मला 2 मुली एक मुलगा. असा परिवार आहे की आमचा की जवळपास आमचा 60-70 लोकांचा परिवार आहे. आता इतकं सांगायचं जर म्हणलं तर सगळ्यांची मुलं, त्यांची मुलं ही धरली तर 100 माणूस झालं आहे आमचं. तर काय आहे, काळ इतका पुढं गेला आहे. पूर्वी जशी माया होती तशी दिवसानुदिवस त्या मायाला सुद्धा कुठंतरी फरक पडत चाललाय. नाती माणसाची जपली तरच आहे, नाहीतर नात्यामध्ये एकदा फुटी पडत गेल्या, कधी पैशावरून वाकडं येतं, कधी अजून ते पण भावानं मुलगी माझ्या घरी नाही दिली त्यावरून पण अनेक बहीण भावाचं वाकडं येतं. तर अनेक असे प्रकार आहेत की नात्यामध्ये वाईटपणा येणं. पण आज एवढं आमचं नातं आहे, पण आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही अजून असं झालं नाही कधी की एकसुद्धा नातं दुरावलंय किंवा भांडणं झाल्यात किंवा आम्ही छोट्या छोट्या गोष्टीला लावून धरलंय किंवा मनावर धरलंय, हे अजून घडलं नाही. तर आम्हाला एवढा अभिमान वाटतोय की आमच्या ह्या नंदा आहेत, आज त्यांचं एवढं वय झालंय परंतु त्या गावाकडं काम करतात खेड्यामध्ये. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय हे त्यांना माहीत नव्हतं, परंतु एवढ्या पुढच्या काळातल्या त्या काय लय दिवसाच्या नसून सुद्धा, पण आत्ता त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांच्या मनात इतका म्हणजे आदर आहे की आता त्यांच्या गावात तर एवढं कटर होतं की लय लोक अच्युतपणा करायची की लोक शिवायचं नाही, हे करायचं ते करायचं, लांबून वाढायचं. पण आत्ता त्या गावात सुद्धा काय राहिलं नाही. तर अशी परिस्थिती आहे की ह्या वयात सुद्धा लोकांनी बाबासाहेब समजणं आणि समजून घेणं ही काळाची गरज झालेली आहे. माणूस किती जरी वयस्कर झाला तरी त्याला बुद्ध कळाले पाहिजेत, त्याला बाबासाहेब आंबेडकर कळाले पाहिजेत, त्याला समजून सांगितलं पाहिजे. खूप मोठा परिवार आहे आणि नात्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र भेटतो तेव्हा तेव्हा आम्ही एकमेकांची थट्टा मस्करी करून आम्ही खूप विनोद करतो आणि एकोप्याने आम्ही आजपर्यंत तरी काढलंय. आम्ही आयुष्यात कधी कुणाचा राग नाही एकमेकाच्या नात्यात धरला ना, कधी आम्ही भांडलो नाही कधी. तर आमच्यातून काही जे आमचे आता मोठेच आमचे दीर जाव आणि एक नणंदबाई लहान, त्या आम्हाला सोडून गेलेल्या आहेत आता जवळपास. तर अशा परिस्थितीमध्ये त्या सुखातही दुःखातही कधी आठवणी येतात, रडतात, परंतु त्याही परिस्थितीत आम्ही आता त्यांना त्यांच्या आठवणीतून आमच्यामध्ये जिवंत बघतोय आम्ही.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, हे सगळं जे काही वैभव आहे ना बहीण भावानो, हे सगळं जागेवर सोडून जायचं आहे. पण नाती नाती पुन्हा पुन्हा मिळत नाहीत एकदा हरवलेली. म्हणून जवळ आहे तोपर्यंत पकडून ठेवा. एकदा लांब गेलं की उपयोग नाही. विशेष तर माणसाच्या जिभेवर आणि तोंडावर ताबा पाहिजे. तोंड माणसाला टाकून बोललं की ते आयुष्यभर माणसाच्या मनात राहते. बरोबर आहे का? आज त्यासाठी माणसाने आपल्या मुखावर पहारा ठेवला तर बरंच होईल. किती जरी आपल्याला त्रास होतो कधी कधी, परंतु ते सहन करून शांतीने उत्तर द्यायला पण शिकलं पाहिजे. जसं की आम्ही आमच्यामध्ये आतापर्यंत आम्ही एकमेकांना तडकीफड असं बोललो नाही, टाकून बोललो नाही. एवढ्याच्या एवढ्या झाल्यात विचारा त्यांना. कधी तुम्हाला असं झालंय का की आलो आणि भावजायांनी नाक डोळं मोडलंय? कधी तुम्हाला भावजायांनी पाणी दिलं नाही किंवा जेव म्हणल्या नाही किंवा तुम्हाला परकेपणाची वागणूक दिली, असं झालं का कधी?
नाही ना.
तर आज सांगायचं तात्पर्य काय आहे, ते आज माझ्याकडं आल्यात म्हणून म्हणलं चला तुम्हाला मी आज तुमचे एक अनुभव म्हणून, एक समाजापुढं तुमचं उदाहरण म्हणून आपण छोटासा व्हिडिओ बनवू. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही मला लाईक करायला विसरू नका.